बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. शाळा आणि वर्ग तुकड्यांना वाढीव टप्पा अनुदान देण्याबाबत 14 ऑक्टोबर 2024ला निर्णय झाला, पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही. परिणामी 10वी 12वीच्या पेपर तपासणीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य विना अनुदान शाळा कृती समितीनं दिला आहे. या अनुषंगानं आज शिक्षकांनी 12वी पेपरचे तपासणीसाठी आलेले गठ्ठे SSC बोर्डाचे विभागीय अध्यक्ष रत्नाकर माळी यांच्याकडे सुपूर्द केले. महाराष्ट्र शासनानं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा आणि वर्ग तुकड्यांना वाढीव टप्पा अनुदान देण्याबाबत 10 ऑक्टोबर 2024च्या बैठकीत मंजुरी दिली. त्याचा अध्यादेश 14 ऑक्टोबर रोजी काढला. त्यानंतर 4 महिने उलटले तरी शासनानं कोणतीही हालचाल केलेली नाही. हिवाळी अधिवेशनात वाढीव टप्पा अनुदानासाठी निधी मंजूर होणं आवश्यक होतं, परंतु राज्य सरकार वेळकाढूपणा करत आहे. आगामी विधिमंडळाच्या अधिवेशनात 14 ऑक्टोबरच्या निर्णयाची अंमलबजावणी होऊन निधी मंजूर करावा, अन्यथा महाराष्ट्रातील विना अनुदानित शाळा कृती समिती उग्र आंदोलन छेडेल असं सांगण्यात आलं. याचाच एक भाग म्हणून आज दुपारी SSC बोर्डाजवळ आंदोलन झालं. 12वीच्या पेपरचे गठ्ठे SSC बोर्डाचे विधायक अध्यक्ष रत्नाकर माळी यांच्याकडे सुपूर्द करून जोपर्यंत 14 ऑक्टोबरच्या निर्णयाची शासन अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत 10वी 12वीच्या पेपर तपासणीवर बहिष्कार टाकला जाईल अशी घोषणा शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी केली.
14 ऑक्टोंबरचा जो आदेश आहे त्या आदेशाची अंमलबजावणी झाली पाहिजे. या संदर्भात ही आदेशाची अंमलबजावणी अद्यापही होत नसल्यानं पेपर तपासणीवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय 20 तारखेला या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि हा जो निर्णय घेतला त्यानुसार त्या ठिकाणी 12वीचे जे पेपर जमा झालेले आहेत हे पेपर आज बोर्डामध्ये जमा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आहोत. जे उत्तरपत्रिका आमच्याकडे आलेले आहेत या पूर्णपणे आम्ही बोर्डाला परत केलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना आम्ही पेपर तपासणीवर बहिष्कार टाकणार हे ठामपणे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर 10वीच्या पेपरवर सुद्धा तपासणीवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे.
यावेळी विभागीय सचिव सुभाष चौगुले, कृती समितीचे खंडेराव जगदाळे, चंद्रकांत बागणे, भारत शिरगावकर, पुंडलिक रहाटे, रोहिणी खाडीलकर, शिवाजी कुरणे यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.